नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताची सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील आणि तुम्हाला सगळ्यात ताज्या बातम्या सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील प्रे पेन्शनधारकांसाठी राज्य शासनाकडून सावधगिरीचे आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्याच्या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपातील फसवणूक होत आहे. लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालय प्रसिद्ध मार्फत करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, भ्रमणध्वनीद्वारे निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे तसेच पेन्शन निवृत्तीवेतन फरक अदा करणे तसेच अतिरिक्त पेन्शन रक्कम वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे कळवले जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शनधारकाच्या घरी पाठवण्यात येत नाही, याची गांभीर्याने नोंद घेण्याचे पेन्शनधारकांना आवाहन करण्यात आले आहे. जर कोषागार कार्यालयाकडून काही माहिती पेन्शनधारकांना द्यायची असल्यास रीतसर संबंधित निवृत्तीवेतनधारकास पत्रव्यवहार करण्यात येतो. यामुळे कोणत्याही फसव्या कॉल्सला अथवा व्य फसव्या व्यक्तीपासून सावध राहावे. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य कर्मचाऱ्यांच्या बदली धोरणामध्ये मोठा बदल होणार आहे. सुधारित बदली धोरणासाठी शासन निर्णय काय आहे ते जाणून घेणार आहोत. तर आता परत बघूया की पेन्शनधारकांच्या बाबतीत काय होत आहे की सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे, फोनपेद्वारे रक्कम भरणा अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच राज्य सोशल मीडियावर निवृत्तीवेतन बंद होऊ नये याकरिता लिंक दिली जात आहे, अशा प्रकारची कोणतीही लिंक भरू नये असे आवाहन करण्यात आले आहे. अशा प्रकारचे फसवे कॉल्स आणि संदेश आपल्या घरी कोणी व्यक्ती कोषागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तात्काळ आपल्या संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा आणि त्यांच्याशी कुठलाही व्यवहार करण्यात येऊ नये, ही काळजी आपल्याकरिता महत्त्वाची. तर सर्व पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एकमेकांना नक्की शेअर करा आणि सावध राहा. परत भेटूया अशाच एका हिताच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. बातमी आवडल्यास पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जे मोफत असते. Thank you.